नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बातम्यांची सुरुवात पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या मन की बात या कार्यक्रमानं करूया. देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी हे प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या रविवारी मन की बात या कार्यक्रमाच्या माध्यमातून जनतेशी संवाद साधतात. प्रत्येक एपिसोडमध्ये मोदीजी देशासाठी निस्वार्थ काम करणाऱ्या लोकांचा देखील उल्लेख करतात. नुकत्याच झालेल्या मन की बात या कार्यक्रमात मोदीजी यांनी डिजिटल क्रांतीचा उल्लेख केला होता. त्यांनी सांगितलं की अनेक शहरामधील तरुण वृद्ध लोकांना डिजिटल क्रांतीमध्ये भागीदार बनवण्यासाठी पुढे येत आहेत. असंच भोपाळच्या महेशनं आपल्या परिसरातील अनेक ज्येष्ठांना मोबाईलच्या माध्यमातून पेमेंट करणं शिकवलं आहे. या वृद्धांकडे स्मार्टफोन होते, पण त्यांना त्याचा योग्य वापर कसा करायचा हे सांगणारच कोणी नव्हतं. मोदी सरकार का उद्देश्य देश को सहकार से समृद्धि और समृद्धि से संपूर्णता की ओर ले जाना है. नवी दिल्ली येथे आयोजित राष्ट्रीय राज्य सहकारी बँक महासंघ लिमिटेड NAFACOBच्या हीरक जयंती महोत्सवात देशाचे गृहमंत्री माननीय अमितभाई शाह यांनी सांगितलं.
आज हमारा देश सहकार से समृद्धि और समृद्धि से संपूर्णता की ओर जाना चाहता है. मैं जब सहकार से समृद्धि का नारा का जिक्र करता हूं, तब सहकारिता मंत्रालय की स्थापना का उद्देश्य भी इसके अंदर समाहित है. हम एक ऐसी व्यवस्था चाहते हैं कि आर्थिक व्यवस्था देश के अंदर चाहते हैं कि जो देश के अग्रिम अर्थतंत्रों में सूचीबद्ध हो. हमने लक्ष्य रखा है कि 2027 में देश का अर्थतंत्र दुनिया में तीसरे नंबर का अर्थतंत्र बने, हमारा लक्ष्य है. परंतु सहकारिता मंत्रालय की स्थापना का उद्देश्य भी यह है कि एक और तो हम दुनिया के तीसरे नंबर के अर्थतंत्र के स्थान पर पहुंचे, गौरव के साथ पहुंचे, और साथ ही साथ 140 करोड़ लोगों की सुखाकारी की भी चिंता की जाए.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत प्रचंड बहुमतीनं विजयी झाल्यानंतर काल अर्थातच 28 नोव्हेंबर रोजी माननीय devendra fadnavisजी यांनी माननीय एकनाथ शिंदेजी आणि माननीय अजित पवारजी यांच्यासह दिल्लीत गृहमंत्री माननीय अमितभाई शाह यांची भेट घेतली. या भेटीबद्दल माननीय देवेंद्रजी यांनी सोशल मीडियावरून एक पोस्ट देखील केली आहे, ज्यात त्यांनी नमूद केलं आहे की महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या मैदानात उतरून या महत्त्वाच्या लढाईमध्ये जी साथ माननीय केंद्रीय गृहमंत्री श्री अमित शहाजी यांनी दिली आणि सर्व कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा निर्माण केली, प्रेरणा दिली, याबद्दल त्यांचे आज नवी दिल्ली येथे मनपूर्वक आभार मानले.
यावेळी भाजपा राष्ट्रीय अध्यक्ष माननीय JP Naddaji, Eknath Shindeji, Ajitdada Pawarji आणि महायुतीचे वरिष्ठ नेते आणि सहकारी उपस्थित होते. महाविकास आघाडी मुख्यमंत्री पदाची लढाई लढत होती आणि महायुती महाराष्ट्राच्या विकासासाठी प्रयत्न करत होती. त्यामुळे जनतेनं आम्हाला ऐतिहासिक कौल दिला आहे. नागपुरात माध्यमांशी बोलताना भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी सांगितलं.
विकास आघाडी ही मुख्यमंत्र्याची लढाई लढत होते आणि भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि अजित पवारजी, एकनाथ शिंदेजी आम्ही महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेच्या विकासाची लढाई लढत होतो आणि म्हणून जनतेने आमचा मॅन्डेट स्वीकारलं, जनतेने आमचा जाहीरनामा स्वीकारला, जनतेने आमचा मॅनिफेस्टो स्वीकारला, जनतेने आम्हाला मॅनिफेस्टोवरनं आम्ही जो जाहीरनामा दिला, मोदी सरकार आणि इथलं डबल इंजिन सरकार, महाराष्ट्र सरकार म्हणून तो जाहीरनामा जनतेने पूर्ण स्वीकारला आणि म्हणून आम्हाला मॅन्डेट मिळालं. मी पुन्हा एकदा माननीय एकनाथ शिंदेजी यांचं भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून आणि भारतीय जनता पार्टीच्या लाखो कार्यकर्त्यातर्फे त्यांचा आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो. एकनाथजींनी महायुती प्रचंड मजबूत केली आहे.
मुख्यमंत्री कोण असं सातत्याने विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांचं भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी दिलेलं उत्तर पाहूया.
की माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, आमचे गृहमंत्री अमित शहाजी आणि आमचे केंद्रीय नेतृत्व जो काही निर्णय मुख्यमंत्र्याबद्दल करतील त्या निर्णयाला पूर्ण समर्थन माननीय एकनाथ शिंदेचं राहील आणि शिवसेनेचे राहील. या पद्धतीचं महायुती म्हणून त्यांनी जी अत्यंत महत्त्वाची भूमिका घेतली आणि जे काही विरोधी पक्षाच्या तोंडाच्या वाफा सुरू होत्या त्या वाफा वाफाच राहिल्या.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतली हार सहन न झाल्यानं आणि तोंडघशी पडल्यानं काँग्रेस आणि विरोधी पक्षानं आता EVMचं रडगाणं सुरू केलं आहे. पण झारखंडमध्ये काँग्रेस JM गठबंधन जिंकल्यावर गप्प राहणाऱ्या विरोधकांची ही डबल स्टँडर्ड नीती खरंच पाहण्यासारखी आहे हं? हे आम्ही नाही, मीडिया बोलते.
और अब व्यूअर्स, वक्त है सत्य और तथ्य का। चुनाव में करारी हार के साथ ही कांग्रेस ने एक बार फिर ईवीएम वाला रोना शुरू कर दिया है। मंगलवार को कांग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे ने कहा कि देश में बैलेट पेपर से चुनाव होने चाहिए, यानी बैलेट की वापसी होनी चाहिए। उन्होंने यह भी कहा कि कांग्रेस भारत जोड़ो यात्रा की तर्ज पर बैलेट पेपर के समर्थन में यात्रा निकालेगी। देश में लोकतंत्र है, यहां ना किसी को के रैली करने पर रोक है और ना ही पदयात्रा पर। लेकिन देश को यह जरूर पता होना चाहिए कि विपक्ष का ईवीएम पर रोना शायद हार का एक बड़ा साइड इफेक्ट है, क्योंकि यह बात आपने भी महसूस की होगी कि जब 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 विपक्ष हारता है तब तब वो ईवीएम पर यानी इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन पर सवाल उठाना, प्रश्न चिन्ह उठाना शुरू कर देता है। यह बड़ी पुरानी रीति हो गई है अब। और जहां जहां जीतता है उसे लोकतंत्र की जीत बता दिया जाता है। यूपी में तो पुलिस का पर आरोप है कि उसने जिता दिया। महाराष्ट्र में ईवीएम पे आरोप है, यानी विपक्ष भी डिसाइड नहीं कर पा रहा असली आरोप किस लिए है।
तुम्ही भाजपाचे सदस्य आहात का? अजून नाही तर वाट कसली पाहता? आजच 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि जगातील सर्वात मोठ्या पक्षाचे सदस्य बना. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.